अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेला, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेला पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच एस आर फुटवेअर्स. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंच.
सोलापुरातील काही संघटना तरुणांची माती भडकवून त्यांना गुन्हेगारी प्रवृत्तीकडे घेऊन जात आहेत. दोन जातीत तेढ निर्माण करून सोलापुरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न सुरू असल्यासारखे चित्र निर्माण झाले आहे. शहरातील एका महाविद्यालयात एम एस डब्ल्यूचे शिक्षण घेत असलेल्या एका तरुणास बुधवारी सात जून रोजी दुपारी जबर मारहाण करण्यात आली आहे. तू आमच्या धर्माच्या तरुणींना फसवतो का, असा जाब विचारत संबंधित तरुणाला मारहाण करण्यात आली आहे. याबाबत पीडित तरुणाने जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडित तरुणाने लव जिहादचा देखील फिर्यादमध्ये उल्लेख केला आहे. पोलिसांनी पीडित तरुणाला शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून पीडित तरुणाने दिलेल्या फिर्यादीनुसार दहा ते पंधरा जणांविरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. जेल रोड पोलिसांनी एका संशयितास अटक करून कोर्टासमोर हजर केले आहे. याबाबत विजय कबाडे, पोलीस उपायुक्त, solapur यांनी अधिक माहिती दिली.
काल जेल रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एका किरकोळ कारणावरून अ, तरुणांमध्ये मारामारीचा प्रकार घडलेला होता. त्यामध्ये तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन संबंधित अ, तरुणांची नावं निष्पन्न करून अ, त्यातील एक तरुणास रात्रीच अटक केलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर त्याला अ, पोलीस कस्टडीसाठी हजर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्या गुन्ह्यातील इतर आरोपींची सुद्धा नावं निष्पन्न करण्यात आलेली आहेत. solapur police दलातर्फे माझं सर्व सोलापूरकरांना आवाहन असेल की अ, कुणीही जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. अशा स्वरूपाचे सोशल मीडियावर मेसेजेस सुद्धा जे प्रसारित होत आहेत त्यावरही सायबर अ, सेल आणि solapur police स्टेशनच्या प्रत्येकच पोलीस स्टेशनचं लक्ष असणार आहे. या अशा स्वरूपाचे मेसेजेस फॉरवर्ड करणाऱ्यांवर कठोरातील कठोर कारवाई पोलीस अ, solapur पोलिसांतर्फे प्रस्तावित करण्यात येते आहे. त्याचबरोबर कुणीही विनाकारण तेढ निर्माण करण्यासारखी एक घटना निर्माण घटना करत असतील किंवा त्याला सपोर्ट करत असतील अशाही सर्वांविरोधात स्ट्रिक्ट आणि स्ट्रिंजंट ऍक्शन्स घेण्याबद्दलचे वरिष्ठांकडूनचे आदेश आहेत आणि या बाबतीत पोलीस कठोर कारवाई निश्चित करतील.